नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. डॉक्टर बालाजी सुधाकर जबडे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात वाडी बुद्रुक येथील डॉक्टर बालाजी सुधाकरराव जबडे हे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव येथे कार्यरत असून डॉक्टर बालाजी सुधाकरराव जबडे यांनी शाळेमध्ये हस्ताक्षर सुधार उपक्रम, चित्रकला ग्रेड परीक्षा, गणित विज्ञान साहित्य निर्मिती उपक्रम, स्पोकन इंग्लिश स्पर्धा, खेळ आणि कृतीमधून गणित समजून घेण्याचा उपक्रम, गायन आणि बासरीवादन उपक्रम आदी विविध प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवले. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉक्टर बालाजी सुधाकरराव जबडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.